प्राचार्य आहेत, कोणी संस्था अध्यक्ष आहेत. आम्ही मालक नाही. हा माईक आहे, मी घेऊन जाऊ शकतो का? ही चेअर आहे, घेऊन जाऊ शकतो का? थोड्या वेळाने ह्या माईकवरती कोणीतरी बोलत, त्या खुर्चीवरती थोड्या वेळाने कोणीतरी बसत. आम्ही विश्वस्त आहोत, ट्रस्टी आहोत. सांभाळायचं, योग्य दिशा दाखवायची आणि कोणाच्या तरी हातात सोपून निघून जायचं. त्यासाठी जो वेळ आहे तो योग्य पद्धतीनं आपण वापर केला पाहिजे त्या वेळेचा. फार सर्वात महत्वाचा आहे. आपण पाहतो थोर पुरुष वाचतो की नाही? प्रत्येकाच्या पुस्तकात आहेत. 8वी 10वी पर्यंत म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे वाचलेत ना का नाही? मला सांगा, अण्णाभाऊ साठे कोणाकोणाला माहिती नाहीत? एक पण नाही असा की ज्यांना माहिती नाही. पण त्यांनी शाळेत न जाता सुद्धा कितीतरी काव्या, कादंबऱ्या, पाठ्यकथा, चित्रपट याच्यामध्ये लेख लिहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घ्या, परिस्थिती नसताना सुद्धा कोलंबिया विद्यापीठामधील 1921-22 मध्ये त्या दशकातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून ते नावलौकिक आहेत. भारतीय राज्यघटनेचे ते शिल्पकार म्हणून आहेत. परिस्थिती, अडचणी, अडथळे, संकट प्रत्येक थोर पुरुषाला आलेले आहेत. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, त्या सावित्रीबाई फुले ना विरोध झाला. जर त्यांनी जर शिकवलं नसतं तर महिला आज ह्या शिकायला आल्या नसत्या. त्यांचाही संघर्ष तुम्ही लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष तुम्ही लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज 16व्या वर्षी त्यांनी किल्ला जिंकलेला आहे. कोणता जिंकलेला आहे? हा? सांगा, 10 किल्ले सांगा कुठले पण. चला सांगता. जन्म कुठे झाला शिवाजी महाराजांचा? तिथं काय खास काय आहे त्या शिवनेरीवर? फक्त जन्म लक्षात ठेवून चालणार नाही, त्या ठिकाणी काय आहे? मा जिजाऊचा स्टॅच्यू आहे, छत्रपती शिवाजी राजांचा स्टॅच्यू आहे, तिथे एक वीर आहे.
कितीही उन्हाळा पडला तरी त्या विहिरीमधलं पाणी आटत नाही. दोन विहिरी आहेत, यमुना आणि गंगा काहीतरी असं समथिंग नाव आहे. हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. विजयदुर्ग, पन्हाळगड, सिंहगड, तोरणा, सिंधुदुर्ग, जलसागरी किल्ले पण त्यांनी जिंकलेले आहेत, जे की शत्रूपासून रक्षणासाठी त्यांनी जलसागरी किल्ल्याला पण तटरक्षण केलेलं आहे. बहादूरगड आहेत की नाही गड? सिंहगडाचं काहीतरी महत्व आहे. सह्याद्रीच्या डोंगरावरती आहे. पन्हाळगडाचा पण अफजल खानाचा वध केलेला आहे जावळीच्या तालुक्यामध्ये, सातारामध्ये, बरोबर. रायगड आहे, त्या ठिकाणी काय झालंय? राज्याभिषेक. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पण छत्रपती कुणाच्याही घरी जन्माला येत नाहीत, त्यासाठी शहाजी राजे असावं लागतं. आपण आपला बाप कोण असेल आपण ठरवू शकत नाही, पण आपण कोणाचा बाप पाहिजे ना ते मात्र आपल्या हातात असतं. तुकोबाराय कोणाच्याही अंगणामध्ये खेळत नाहीत, त्यासाठी कोल्होबा बनावा लागतो. ज्ञानेश्वर महाराज कोणाच्याही अंगणात, कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी विठ्ठल पंत बनावा लागतो. हे फार महत्वाचं आहे. बरेच लोक स्टेजवर येतात, भाषण करतात, पिढी बिघडली, भरकटली, व्यसनाधीन झाली, याला सर्वस्वी दोषी आपण आहोत. एखादा येऊन इथं लेक्चर देणार आणि घरी गेल्याच्या नंतर तेच पालक मुलाला म्हणणार, जा रे ही सिगारेट जरा चुलीवर पेटून आण. मग पोरं पण आपल्या पुढचे आहेत. ते पण असं जाते की जसं काय ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलाय, घेऊन येते. मग बाप नाकातून धूर काढ, कानातून धूर काढ. मग पोरग शाळेत आल्या सांगतंय, बाप माझा जादूगार आहे म्हणून. आपण ठरवायचं काय करायचं, पुढच्या पिढीला काय शिक्षण द्यायचंय. गहू पेरून ज्वारी कधी उगवती का? नाही. त्यासाठी आपण योग्य वेळी योग्य निर्णय हे आपल्याला घेता आले पाहिजे. आत्मविश्वास असला पाहिजे ते निर्णय घेण्यासाठी आणि त्या पाठीमागे सातत्य असलं पाहिजे. तुम्हाला जर एखादी गोष्ट करायची त्याच्या पाठीमागे तुम्ही सातत्य ठेवलं पाहिजे. एका खडकाला एक पाण्याचा थेंब सुद्धा, वज्रासारख्या खडकाला एक पाण्याचा थेंब सुद्धा भेग पाडतो, पाडतो की नाही? सातत्य ते पाण्याच्या थेंबात नसतं, ते अविरत पडतं, त्या थेंबामध्ये असतं. त्यासाठी तुमचं सातत्य फार महत्वाचं आहे. एखाद्याची बुद्धी कमी असू द्या, पण सातत्य ठेवलं ना, एखाद्याला मी म्हणतो, एखाद्याला एक वर्षात पोस्ट काढली तर तुम्ही 2 वर्षात का होईना काढणार, पण ते तुमच्या पाठीमागचं पाहिजे सातत्य, आत्मविश्वास. संकट येतात म्हणून काय संकटाला असं काय टक्कर दिली पाहिजे का? कधी वळसा घालून पुढे गेलं पाहिजे, कधी छत्रपती शिवरायांसारखं छाती काढून उभा राहिलं पाहिजे, कधी मिश्किलपणे बघितलं पाहिजे. पण आपल्याला कुठपर्यंत चालायचंय हा कायम आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे. आहे का तुमच्यात आत्मविश्वास? अरे आहे की नाही? हा, आत्मविश्वास आहे. मला सांगा, जंगलाचा राजा कोण आहे? हा, सिंह आहे. सर्वात ताकदवर प्राणी कोणता आहे की जो झाडाला